नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. पशूंच्या शरीरावर गाठी येणे म्हणजे जसे की गाय, बैल, म्हैस यांच्या शरीरावर गाठी येण्याचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. मी ज्या एरियामध्ये प्रॅक्टिस करतो त्या एरियामध्ये भरपूर प्रमाणात अशा केसेस मला पाहायला मिळाल्या, त्यामुळे मी यावर एक व्हिडिओ बनवण्याचे ठरविले. तर मी आज अशीच एक केस आपल्यासमोर घेऊन येत आहो की त्या बैला मी जी केस बघितली, जी रेकॉर्ड केली व्हिडिओ बनवण्यासाठी, तो एक बैल आहे आणि त्या बैलाच्या अंगावर आलेल्या गाठी मी आपल्याला प्रत्यक्षात दाखवणार आहे. आणि बघता क्षणी प्रत्येकांना ते वाटत होतं की कदाचित ती लंपी डिसीजची केस असावी, पण तो लंपी नव्हता. पण त्याचं नेमकं कारण काय असू शकेल, कारण अगोदर त्या जनावराची एक दोन डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली होती, पण काही रिस्पॉन्स मिळाला नव्हता. तर त्यामुळे मी जेव्हा केस बघण्यासाठी गेलो तर ती केस मी तुम्हाला आता ॲक्च्युअल दाखवतो. ते कशाची केस होती, त्याच्यावर आपण काय उपचार केले, ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर प्रेस करून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर जसे की आपण बघू शकता, या बैलाच्या मानेवर किती मोठ्या मोठ्या दोन गाठी आलेल्या आहेत आणि पायाच्या मागच्या बाजूला सुद्धा किती मोठी गाठ आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. तर ह्या गाठी जे आहेत, मी ओनरकडून हिस्ट्री घेतल्यानंतर असं कळालं की ह्या गाठी दिवसा मोठ्या होतात आणि रात्री नाहीशा होतात. तर मी प्रत्यक्षात जाऊन बघितल्यानंतर जेव्हा त्या गाठींना मी दाबून बघितलं तर त्यावेळेस त्या गाठी हार्ड नसून पाणी भरल्यासारख्या नरम होत्या. आपण या साईडने सुद्धा बघू शकता की बैलाच्या मानेवर गाठी आलेल्या आहेत आणि पायाच्या मागच्या बाजूला सुद्धा गाठी आलेल्या आहेत. तर या मागचे कारण काय असू शकते? तर पशुमालकाला जेव्हा मी विचारले की त्यांचे जे बैल आहेत ते चरायला ते बाहेर घेऊन जात होते आणि बाहेर अशा कोण्यातरी वनस्पतीशी त्या बैलांचा संपर्क येत होता की ज्याच्यामुळे त्या बैलाला ज्या वनस्पतीची ॲलर्जी होती, तर त्यामुळे ह्या गाठी येत होत्या.
कारण बैलाचे खाणे पिणे नॉर्मल होते. आपण बघत आहात, आत्तासुद्धा तो बैल चारा खात आहे. त्याचे बॉडी टेम्परेचर नॉर्मल होते, त्याच्या लिम्फ नोड वगैरे, हार्टबीट, त्याचे लंगचे अस्कल्टेशन सगळं काही नॉर्मल होतं. काही नेझल डिस्चार्ज वगैरे काही नव्हता. रुमेनची मोटिलिटी व्यवस्थित होती, शेण व्यवस्थित टाकत होता, शेण पातळ टाकत नव्हता किंवा जाड घट्ट शेण टाकत नव्हता. जसं नॉर्मल असते त्या प्रकारचंच शेण हा बैल टाकत होता. त्यामुळे आपल्याला सरळ सरळ कळून येते की ही केस जी आहे ही ॲलर्जीमुळे आहे. तर या बैलाला अशा कोण्यातरी वनस्पतीची ॲलर्जी आहे, पण ती वनस्पती नेमकी कोणती होती किंवा कोणती आहे हे सांगणं कठीण आहे. तर कशाचीही ॲलर्जी असू शकते. त्यामुळे आपण याला त्यानुसार ट्रीटमेंट देण्याचे ठरविले आणि आपल्याला काय रिस्पॉन्स मिळतो त्यानंतर आपण पुढील त्याची ट्रीटमेंट ठरवणार होतो. तर त्यानुसार मी याला जसे की क्लोरफेनिरामाइन मॅलिएट इंजेक्शन आपण स्क्रीनवर बघू शकता. तर क्लोरफेनिरामाइन मॅलिएट इंजेक्शन 15 ml intramuscular लावले. सोबतच त्याला जे non steroid anti inflammatory drugs असतात, फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन, फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन याला 20 ml intramuscular लावले. त्यासोबत जे non steroid anti inflammatory drugs असतात, जसे की प्रेडनिसोलॉन, तर प्रेडनिसोलॉन याला 10 ml लावले इंट्रामस्कुलार. जर त्याच जागी जर गाभण जनावर असेल, गाय असेल, तर तुम्ही प्रेडनिसोलॉनच्या ऐवजी जे आयसोफ्लूड नावाचे इंजेक्शन येते त्याचा उपयोग आपण करू शकतो. पण या सगळ्या इंजेक्शनचा वापर आपण आपल्या पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसारच करावा. आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्यांच्याकडूनच ट्रीटमेंट करून घ्यावी. कोणतेही इंजेक्शन घरी लावण्याचा प्रयत्न करू नका. आणि त्यानंतर आपण याला जे पशुमालक आहेत त्यांना आपण मेव्हिल बोलस प्रिस्क्राईब केल्या. 5 दिवस कंटिन्यू देण्यासाठी रोज एक बोलस द्यायला सांगितली. तर या ट्रीटमेंटला आपल्या चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि बैलाला पुन्हा कधी गाठी आल्या नाहीत. तर यावरून हे सिद्ध होते की ही केस जी होती ती ॲलर्जिक कंडिशनची होती. तर ज्यावेळेस आपल्या कोणत्याही आपण दिलेल्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स मिळतो, म्हणजे आपलं निदान हे त्यावेळेस अचूक आहे हे आपण समजू शकतो. तर अशा प्रकारे जर आपण जनावराची ट्रीटमेंट केली तर जनावर लवकर बरे होते.
आणि विशेष म्हणजे या केसमध्ये आपण कुठल्याही प्रकारच्या अँटीबायोटिकचा वापर केलेला नाही. आपण फक्त याला ॲलर्जिक कंडिशनमध्ये शरीरातील जे हिस्टामिनचे प्रमाण वाढते तर त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी आपण अँटीहिस्टामिनिक इंजेक्शन लावतो, जसे की क्लोरफिनिरामाइन मॅलिएट. तर आपण याला रोज इंजेक्शन लावण्यापेक्षा आपण फक्त पहिल्या दिवशी याला क्लोरफिनिरामाइन मॅलिएटचे इंजेक्शन लावले आणि जे ओरली औषधं आपण देऊ शकतो अशा वेळेस आपण त्याला रोज इंजेक्शन न टोच, जर ओरलमध्ये ते अवेलेबल असेल तर त्याला आपण ते ओरली सुरू केले पाहिजे. म्हणजे ओरली म्हणजे आपण तोंडाने जे औषध त्याला पाजतो किंवा चारतो तर तसे औषध आपण द्यायला पाहिजे. आणि 5 दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर हा बैल कंप्लीट रिकवर झाला. आणि या व्यतिरिक्त आपण त्याला आणखी एक इंजेक्शन लावले, ते म्हणजे फ्रुसेमाइड. तर फ्रुसेमाइडचे इंजेक्शन हे बाजारामध्ये आपल्याला लॅसिक्स या नावाने उपलब्ध असते, जे की एक डायुरेटिक्स आहे. कारण ही जी सगळी स्वेलिंग होती, सुजन होती, म्हणजे जे गाठी आल्या होत्या तर ते पाणी भरल्यासारख्या होत्या आणि लॅसिक्स इंजेक्शन हे डायुरेटिक्सचं काम करते, म्हणजे ते पाणी शरीराच्या बाहेर काढण्याचं काम करते, म्हणून आपण त्याला लॅसिक्स हे इंजेक्शन लावलं. तर याची एकदा मी तुम्हाला पुन्हा पूर्ण ट्रीटमेंट सांगतो. तर या बैलाला आपण पहिल्या दिवशी अँटीहिस्टॅमिनिक 10 ml intramuscular लावले, फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन इंजेक्शन 20 ml intramuscular लावले, त्याच्यानंतर प्रेडनिसोलॉन इंजेक्शन 10 ml लावले इंट्रामस्कुलार आणि लॅसिक्स हे इंजेक्शन 10 ml intramuscular लावले. आणि तिथून 5 दिवस त्याला मेविल नावाची ही जी गोळी आपण स्क्रीनवर बघत आहात, तर ही मेविल नावाची गोळी 5 दिवसापर्यंत रोज एक गोळी द्यायला सांगितली. तर 5 दिवसानंतर बैल कंप्लीट रिकवर झाला. धन्यवाद.